इंडिया टीव्ही हर खबर सच्चा आंदोलन कार्यकर्त्यांची प्रशासनाच्या नावाने उभारण्यात यावा या मागणीसाठी पुरोगामी विचाराच्या सामाजिक संघटनाच्या वतीने पंचायत समिती ते तहसील कार्यालय असा टक्कर मोर्चा काढण्यात आला संपूर्ण महाराष्ट्रभरातून या आंदोलनासाठी आंबेडकरी चळवळीतील संघटना व कार्यकर्ते सहभागी झाले होते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या नावासह सर्व महानायकांच्या घोषणा देत इस्लामपूर शहरातील प्रमुख रस्त्यावरून हा मोर्चा तहसीलदार कार्यालयासमोर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती बेफाम होऊन अण्णाभाऊसाठी रक्त वाहण्याची तयारी ठेवत टक्कर घेतली त्यामध्ये रामभाऊ देवकुळे बापूसाहेब बडेकर आणि भास्कर चव्हाण हे तिन्ही कार्यकर्ते गंभीर जखमी झाले पुढे त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले एवढी रक्तर्णजीत आंदोलन होऊन देखील संबंधित प्रशासन डोळे झाकून बसले काय असा सवाल आंदोलनकर्त्यांकडून विचारण्यात आला प्रशासनाचे कोणतेही अधिकारी आंदोलनाची दखल घेत नाल्यामुळे मोर्चातील आंदोलनकर्ते सरळ पोलिसांच्या विरोधाला न जुमानता तहसीलदार कार्यालयात घुसले त्यावेळी कार्यकर्ते व पोलिसांमध्ये हलकीशी चकमक झाली त्यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाने वातावरणात धुमधुमून सोडले आजचे आंदोलन प्रशासनाला माहीत असून देखील कोणतेही जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचे ऐकून उपस्थित नाहीत त्यामुळे प्रशासनाबद्दल नाराजीचे वातावरण होते हे सारे जाणीवपूर्वक केले जाते की काय अशी चर्चा त्या ठिकाणी ऐकण्यास भेटली या टक्कर मोर्चासाठी सातारा सांगली कोल्हापूरसह महाराष्ट्रातून विविध पुरोगामी संघटनाचे कार्यकर्ते उपस्थित होते एक ऑगस्ट रोजी लोकशाही साठे यांचा पुतळा तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही बसवलेला आहे अनेक वर्षाची मागणी सातत्याने आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून केली प्रशासनानं आम्हाला कुठलाही त्याचा पाठपुरावा केला नाही कुठला आम्हाला न्याय देण्याचं काम केलं नाही अण्णाभाऊ साठे ह्या वाळवा तालुक्यातले असून त्या वाहवा तालुक्याचे येने देने घेणे हे इस्लामपूरमध्ये सगळं होत आहे आणि इस्लामपूरमध्ये अनेक महामानवांचं पुतळ आहेत व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानव आहेत का त्यांना जातीच्या तेढामध्ये अडकवले जात आहे का ह्या सारखं आम्हाला सातत्याने आमच्या जीवाला आविर करायला लागल्यात त्यामुळं आम्ही आता आमचा जीव गमवायला लागला तरी आम्ही मागे पडणार नाही आज तुम्ही आमचं रक्त बघितलंय पण एक दिवस असा येईल की ह्याच तालुक्यामध्ये चार ते पाच मावळे जेव त्यांचं जाईल त्याला सर्व स्वप्रशासन आणि हे प्रस्थापित अधिकारी ह्या जबाबदार असतील मला जातून म्हणून एवढं सांगायचं आहे तहसीलदार हॉफेसच्या समोर बाबा शिवाजी महाराजांच्या साईडला बाबासाहेबांच्या समोर अण्णाभाऊचा पुतळा झाला पाहिजे अन्यथा आमचा जीव जर गेला तरी आम्ही मागं बघणार नाही फक्त आमची इच्छा आहे आहे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या जा, समोर झाला पाहिजे नाहीतर जेव्हाच काही बरं वाईट झालं तर वाई त्याला सर्व स्व जबाबदार प्रशासनाने प्रस्थापित राहतील एवढेच सांगतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय संविधान आज रामदे। या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये एक तारखेपासून लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण कुर्त पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कर मोर्चाचं आवाहन केलं होतं तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कर मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाही रान्नाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा तर ती देखील आमची तयारी आहे आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या उद्या एखादा मावळा जर यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं दोन हजार एकोणीस साली झालेला लोकशाही रान्नाभाऊसाठी पुट्याचा ठराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं एवढंच बोलतो थांबतो जय भीम जय महाराष्ट्र एक ऑगस्ट रोजी रात्री बसवला आम्ही तरी प्रशासनानं आम्हाला चौक पाऊस एक दिवस अदुगर केलं या प्रशासनाला अण्णाभाऊची का अलर्जी आहे इथं असलेल्या पुतळ्याला संरक्षण देण्याऐवजी आमच्या पाठीमागे लागून आम्हाला पाठलाग करून आम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न प्रशासन करत आहे करत आहे करत आहेत जर इथं अण्णाभाऊचा पुतळा झाला नाही तर काळामध्ये का या तहसील कचेरी पुढे फास लावून घ्यायचा निर्धार आमचा झालेला आहे आज, आज इस्लामपूर प्रशासकीय इमारती जवळ तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे हा पुतळा पोलीस यंत्रणेनं गणिमी काव्यानं काढून नेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आमची पोलीस यंत्रणेनं एक सूचक विनंती आहे सूचक विनंती की आज या कार्यकर्त्याने अण्णाभावसाठी इथे डोकी फोडून घेऊन रक्त सांडलेलं आहे जर या ठिकाणाहून हा पुतळा हलवला गेला तर याच ठिकाणी आमचे कार्यकर्ते अण्णाभावसाठी साठे यांच्यासाठी जीव दिल्याशिवाय राहणार नाहीत त्यामुळं पोलीस यंत्रणेनं आणि इथल्या प्रशासनानं पुतळ्याला हात लावता कामा नाही जर हा पुतळा हल्ला तर आम्ही सर्वच इथं विष पिऊन आत्महत्या करणार आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन पोलीस यंत्रणेतले डीवाय पी एस पी तहसीलदार प्रांत हे असतील आणि हाच पुतळा याच ठिकाणी त्यांनी तात्पुरती मान्यता आजच देऊन हा पुतळा इथं कायम करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे